ग्रामपंचायत आसनगाव यांच्याकडून निलेश सांबरे यांचे क्रिस्टल केअर हॉस्पिटल येथे फुलगुच्छ देऊन अभिनंदन. तर शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर निलेश सांबरे आणि जिल्हाध्यक्ष मारुती धिरडे प्रथमच शहापूरमध्ये मीडियासमोर. जनतेच्या हितासाठी शिवसेनेत गेलो, असे निलेश सांबरे यांनी पत्रकारांना सांगितले. तर शहापूर सापगाव रस्ता हा फॉरेस्टच्या अडचणीमुळे व शेतकऱ्यांना मोबदला मिळाला नाही म्हणून झाला नाही, असे सांगण्यात आले.
नक्कीच आनंद वाटतोय की जे काम धर्मवीर आनंद दिघे साहेब करत होते, का ग्रामीण भागातील नागरिकांसाठी आरोग्याची व्यवस्था असेल, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची व्यवस्था असेल, इतक्यावर न थांबता कोर्टाचे, पोलीस स्टेशनचे प्रश्न असतील, तेच प्रश्न त्यांचा वारसा घेऊन येणारे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत. आणि जिजाऊ आनंद दिघे साहेबांच्या निधनानंतरच जिजाऊंनी खरेखुऱ्या कामाला सुरुवात केली का ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळून चांगले अधिकारी झाले पाहिजे, चांगल्या प्रकारच्या त्यांना शाळा निर्माण झाल्या पाहिजेत, चांगली आरोग्य व्यवस्था निर्माण झाली पाहिजे. आणि दोघांचा पण जर उद्देश एकच असेल तर आपल्याबरोबर शासन आलं तर महत्त्वाचं काम करते जिजाऊ शिक्षण आणि आरोग्यावर. दोन्ही खाते मंत्री आहेत ते शिवसेनेचे आहेत. स्वतः शिवसेनेचे नेते आदरणीय शिंदे साहेब हे या दोन्ही गोष्टीसाठी अनुकूल असतात का आरोग्याची मदत झाली पाहिजे, शिक्षणाची झाली पाहिजे. त्याचबरोबर रोजगार असेल, शेतकऱ्यांचा विकास असेल, पिण्याच्या पाण्याचा विषय असेल, पिण्याचे मंत्री पाण्या पाण्याचे मंत्री गुलाबराव पाटील शिवसेनेचेच आहेत. म्हणजे जे डिपार्टमेंट लोकांना गरजेचे आहे ते जर आप ज्या पक्षाकडे आहेत त्या पक्षाचे प्रमुख समाजासाठी चोवीस तासातील सोळा सतरा तास अठरा तास रोजचा वेळ देतात, जमिनीवर राहून काम करतात, पण त्यांच्या जोडीला काम केल्यानंतर समाजाचा सर्वांगीण विकास जे स्वप्न जिजाऊ पाहते ते लवकर पूर्ण होईल. त्या उद्देशाने जिजाऊ शिवसेनेमध्ये मी गेल्या बारा तारखेला प्रवेश केलेला आहे आणि जे काम शिवसेना आणि जिजाऊ मिळून दोन्ही मिळून होईल ते लवकरात लवकर. जी आज मगाशी मी कलमगावला सांगितलं तर आता कधी आल्यानीसारखी घटना होणार नाही याची काळजी करण्यासाठी या आठवड्यातच आरोग्याची बैठक लावलेली आहे. पिण्याच्या पाण्याबाबत मुंबईला पाणी जात आहे पण तो तालुक्याला पाणी मिळत नाही, तेही पाणी पुरवठा मंत्र्यांची परवाला मी पत्र देतो, तेही लवकरात लवकर बैठक लावून देतो. शिक्षणाबाबत मी कार्यकर्त्यांना सांगितलंय शिवसेनेच्या आणि जिजाऊच्या का ज्या ज्या गावामध्ये शिक्षक कमी आहेत ते ते आकडे द्या, त्याबाबत शिक्षकांची पूर्तता ठाणे पालघर जिल्ह्यातच नव्हे तर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातही प्राधान्याने करण्यात येईल, अशा प्रकारची व्यवस्था करण्यात येईल. मी राजकारण करण्यासाठी किंवा कोणाला कमी करण्यासाठी त्या पक्षात नाही गेलेलो, तर सर्वांना सोबत घेऊन जो एकनाथ शिंदे साहेब आदेश देतील तो एकमेव आदेश सर्वांसाठी बंधनकारक असेल. गटातटाचं राजकारण करण्यापेक्षा, जाती धर्माचं राजकारण करण्यापेक्षा सर्वांना सोबत घेऊन आम्ही काम करू. मला एक आनंद शिंदे साहेबांबरोबर गेल्यानंतर एक वाटला तर मी दुसऱ्या कुठल्या पक्षाबरोबर गेलो असतो तर बहुसंख्य प्रमाणात माझ्यासोबत आदिवासी समाज आहे, मुस्लिम समाज आहे, तो मुस्लिम समाजाबाबत मला काम करायला कुठेतरी मर्यादा आल्या असत्या. आज तेही समाज गुन्ह्यागोविंदाने माझ्याबरोबर आहेत. भिवंडीमध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजांकडनं मला चांगल्या अभिनंदनाचे प्रस्ताव आले. त्यामुळे सर्वांना सोबत घेऊन जाता येईल. ज्या ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार होते, सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जायचं आणि बारा महिने चोवीस तास प्रजेचं हित लक्षात ठेवायचं, तोच वारसा दिघे साहेबांचा, शिंदे साहेबांचा आम्ही समाजामध्ये जोपासतो.
जिजाऊच्या माध्यमातून आपल्या रुग्णालयाच्या माध्यमातून अनेक सेवा दिल्या जातात रुग्णांना. आता आपण शिवसेनेचे उपनेते झालात. शहापूर उपजिल्हा रुग्णालयाची अवस्था खूप गंभीर आहे. या ठिकाणी कोणतेही उपचार होत नाही. आताच आपण उल्लेख केला की सर्पदंशाने अनेक मृत्यू झालेले आहेत. तर आता शिवसेने उपनेतेपदी असताना आपण काय प्रयत्न करणार त्यासाठी?
येत्या दोन ते चार दिवसामध्ये बैठक लावून कोकणच्या पाचही जिल्ह्याच्या आरोग्याच्या समितीबाबत बैठक लावून मी कार्यकर्त्यांकडनं ज्या ज्या मृत्यू झाल्या त्या त्या त्याचे रिझन, कशामुळे चुका झाल्या, ॲम्ब्युलन्स नाही मिळाली, मेडिसिन नाही मिळालं, वेळेवर पेशंट नाही पोहोचला, या सगळ्या गोष्टीवरती ठोसपणे शिवसेनेचा कार्यकर्ता प्रत्येक गावचा आणि जिजाऊचा कार्यकर्ता गावचा स्वयंसेवक अगदी सैनिकाप्रमाणे काम करेल आणि अशी दुर्घटना पुन्हा होणार नाही याची काळजी घेईल आणि सरकार आमच्या बरोबर आहे.
अप्पा अप्पर लोकसभेपूर्वी तुम्हाला अनेक पक्षातनं ऑफर आल्या होत्या, तरी तुम्ही स्वतंत्र निवडणूक लढवली. मग आताच तुम्ही शिवसेने पक्षामध्ये जाण्याचा निर्णय का घेतला?
आता आम्हाला इतरही पक्ष बोलवत होते, पण अनेक ठिकाणी अशा चर्चा ऐकायला त्याला मोठा नाही झाला पाहिजे, त्याला मोठा नाही झाला पाहिजे, आणि आम्हाला दुसऱ्याची काठी मोडून मोठं नाही व्हायचं. आमचं कर्तृत्व आहे. एक जर शेतकऱ्याचा पोरगा आदिवासी भागातून शहापूर परत येऊन जर पंच्याहत्तर हजार मतं घेत असेल, परवाचा रत्नागिरीचा मेळावा आपण बघितला असेल, आरोग्य हॉस्पिटलचं उद्घाटन, तर हेच काम मी एका बाजूला ज्या ज्या स्टेजला आहे त्याच्यात प्लस जर शिवसेना केली तर परवा शिंदे साहेबांना आम्ही सांगितलंय की जेव्हा कधी युती म्हणून लढलो तर ठीकच आहे, किंवा अलग अलग लढायची तयारी झाली तर एकशे साठ ते एकशे साठ करण्याची ताकद आमच्यामध्ये आहे, जिजाऊचे कार्यकर्ते आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये.
सा सातगाव रस्त्याबाबत काय सांगाल? आपण सात वर्षापासून लटकलेलं आहे सर.
फॉरेस्टचे विषय होते, ते फॉरेस्टचे विषय जोपर्यंत सुटत नव्हते तोपर्यंत रस्ता होत नव्हता. जिथे खाजगी जागा ज्या अडचणीत आहेत, ज्यांनी दिलेल्या नाहीत, त्याला एम एस आय डी सीने एकही रुपया दिला नाही, हा शासनाचं काम, एम एस आय डीचं काम आहे. याबाबतही मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना, उपमुख्यमंत्री महोदयांना बैठक लावायला सांगितलेले आहे. तर शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला देऊन जिथे जिथे जे प्रॉब्लेम क्रिएट झालेले आहेत ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करू.